श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये दत्त महाराजांची सेवा करणं म्हणजे काय, दत्त महाराजांची अनुभूती म्हणजे काय, दत्त महाराज ती अनुभूती आपल्याला कधी देतात, हे प्रत्येक भक्ताला पडणारा एक मोठा प्रश्न असतो. आजच्या या कलियुगामध्ये आपल्याला सर्व संकटांपासून रक्षण करण्यासाठी, आपल्याला आपलं स्वतःला तारून घेण्यासाठी, वाईट गोष्टींपासून आपल्याला आपला बचाव करण्यासाठी, आपल्या इच्छापूर्तीसाठी या कलियुगामध्ये जी देवता मदत करते ती म्हणजे दत्त महाराज. तुम्ही जर मनापासून दत्त महाराजांची सेवा केली तर दत्त महाराज आपली साथ कधीच सोडत नाहीत, ते कायमस्वरूपी आपल्याबरोबर राहतात. या कलियुगामध्ये तारून जाण्यासाठी तुम्हाला महाराजांची सेवा तर करायचीच आहे, नामस्मरण करायचं आहे. पण दत्तभक्त काय म्हणतो की मी दत्त महाराजांची एवढी सेवा करते पण मला दत्त महाराजांची अनुभूतीच येत नाही. तर अनुभूती म्हणजे नक्की काय हे आपण आता पाहतोय. अनेक भक्तांना पडलेला प्रश्न असा की दत्त महाराज अनुभूती कधी देतात किंवा दत्त महाराजांची अनुभूती म्हणजे नक्की काय. आपल्याला आपल्या स्वप्नामध्ये दत्त महाराजांनी येऊन दर्शन देणं त्याला अनुभूती म्हणतात. आपल्याला साक्षात्कार होणं याला अनुभूती म्हणतात. त्याचप्रमाणे दत्त महाराजांची अनुभूती म्हणजे फक्त दत्त महाराजांचं दर्शन होणं किंवा त्यांनी स्वप्नात येऊन आपल्याला काहीतरी संकेत देणं एवढ्यालाच अनुभूती म्हणतात असं नाही. तर अनुभूती म्हणजे काय की आपल्या मनाला सतत दत्त महाराजांची भक्ती करावीशी वाटणं, सतत दत्त महाराजांचं नामस्मरण करावंसं वाटणं, सतत आपल्याला असं वाटतं की काहीतरी दत्त महाराजांची सेवा करावी. आपण बसलोय, आपले आपली कामं चालली आहेत, पण सतत दत्त महाराजांचं स्मरण आपल्याला होणं, दत्त महाराजांच्या पवित्र ठिकाणी, पवित्र जे तीर्थस्थानं आहेत, तीर्थ ठिकाणं आहेत त्या ठिकाणी जावंसं वाटणं, दर्शन घे घ्यावंसं वाटणं, दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जावंसं वाटणं, याला सुद्धा दत्त महाराजांची अनुभूती असं म्हणतात. आणि हे सगळं जर तुमच्यासोबतही घडत असेल तर दत्त महाराज तुमच्यासोबत आहे, त्यांनी तुम्हाला दिलेली ही एक अनुभूती आहे हे विसरू नका. म्हणजेच काय तर दत्त महाराजांच्या रिलेटेड तुम्हाला काहीही करावंसं वाटणं, तुमच्यासमोर अचानक काहीही येणं याला दत्त महाराजांची अनुभूती म्हणतात. दत्त महाराज आपल्याला प्रिय आहेत यापेक्षा दत्त महाराजांना आपण प्रिय आहे हे महत्त्वाचं असतं. आणि या सर्व घटना जर तुमच्यासोबत घडत असतील ना तर दत्त महाराजांना तुम्ही प्रिय आहात, दत्त महाराज तुमच्या सोबत आहे हे तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. तुमच्याकडून एखाद्या दत्त महाराजांच्या कथेचं वाचन होणं, व्हिडिओचं श्रवण होणं, त्याचप्रमाणे तुमच्याकडून ग्रंथाचं पारायण होणं ही सुद्धा दत्त महाराजांची अनुभूती आहे. आजचा माझा हा व्हिडिओ अचानकच तुमच्यासमोर आला, तुम्ही हा व्हिडिओ पाहिला, ही सुद्धा तुम्हाला दत्त महाराजांची आलेली एक अनुभूती आहे. आपल्याकडून दत्त महाराजांचं नामस्मरण होणं, त्यांच्या लीलांचं वर्णन आपल्याकडून होणं, श्रवण होणं, पठण होणं, ग्रंथांचं पठण होणं, सेवा करणं म्हणजे दत्त महाराजांचा आशीर्वाद आपल्यावरती आहे हे त्याचं लक्षण असतं.
पण कधी कधी काय होतं की आपण या सर्व सेवा करत असताना आपल्याला खूप संकटांचा सामना करावा लागतो, खूप अडचणी आपल्या आयुष्यामध्ये येतात. तर असं का होतं? बघा, बऱ्याचशा जणांना गुरुचरित्र पारायण करायला घेतलं की झोप येणं, जांभया येणं आणि खूप आळस येतो. किती पानं राहिलेत याचा वेध आपल्याला लागतो. म्हणजे आपलं वाचनाकडे लक्ष कमी, शब्दांकडे लक्ष जास्त आणि काय होतं की आपण किती राहिले किती राहिले या गोष्टींचाच विचार करतो. काय वाचतो हे माहितीच नसतं, फक्त संपवायचं एवढंच आपलं ध्येय असतं. असं का होत असतं? तर आपण काय करतो, दत्तसेवेमध्ये आलं की लगेचच मोठे मोठे ग्रंथ पारायण करायला घेणं म्हणजे दत्त महाराजांची सेवा करणं असं होत नाही हो. तुम्हाला सर्वात आधी दत्त महाराजांचा वेध लागणं गरजेचं आहे. म्हणजे काय की जेव्हा तुम्ही दत्त महाराजांच्या सेवेत याल, तुम्ही कुठल्याही देवतेच्या सेवेत आला तर सर्वात आधी तुम्ही त्यांचं नामस्मरण करा, त्यांच्या कुठल्याही एका मंत्राचा जप करा. जसं की श्री गुरुदेव दत्त, दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, एवढं नामस्मरण जरी तुम्ही दररोज पाच मिनिटं केलं ना तरी तुम तुमचं जे चित्त आहे ते एकाग्र व्हायला मदत होते. तुमच्या मनामध्ये येणाऱ्या ज्या नकारात्मक गोष्टी आहेत त्या दूर व्हायला मदत होते आणि सकारात्मक विचार तुमच्या मनामध्ये चालू लागतात. नको असणारे विचार निघून जातात आणि एकदा मन एकाग्र झालं, चित्त जागेवरती आलं की आपलं सेवेमध्ये लक्ष लागतं. दत्त महाराजांच्या लीला तुम्ही ज्या आहेत त्या श्रवण करा, त्यांच्या वेगवेगळ्या कथा तुम्ही पठण करा. अशा छोट्या छोट्या सेवा आहेत त्यापासून तुम्ही सुरुवात करा. तुम्ही किती सेवा करताय हे करण्या हे पाहण्यापेक्षा तुमच्याकडून नित्य देवाची सेवा होतीये का, नामस्मरण होते का हे महत्त्वाचं आहे. तुम्ही अगदी पाच मिनिटं दररोज दत्त महाराजांचं मनापासून श्रद्धेने नामस्मरण केलं तरी सुद्धा दत्त महाराज तुमच्यावरती प्रसन्न होतात. आजच्या या कलियुगामध्ये आपल्याला तारून घेण्याची जी सगळ्यात मोठी ताकद आहे ना ती नामस्मरणात आहे. प्रत्येकालाच पारायण करणं, सेवा करणं, उपाय करणं शक्य होत नाही. अशांनी फक्त पाच मिनिट पाच मिनिटं तुम्ही श्रद्धापूर्वक नामस्मरण केलं ना तरी सुद्धा ते देवापर्यंत पोहोचतं. उलट सध्या तर असं झालेलं आहे की तासन तास, दोन दोन तास, तीन तीन तास सेवा करणाऱ्या व्यक्तींपेक्षा फक्त पाच मिनिटांचं नामस्मरण करणाऱ्या व्यक्तीला देव लगेच प्रसन्न होतात. कारण देव हे पाहत नाही की तुम्ही किती तास सेवा करताय, तुम्ही जी काही सेवा करताय ती श्रद्धेने करताय का, विश्वासाने करताय का, संयम ठेवून करताय का आणि मनापासून करताय का, तुमचा भाव देव ओळखत असतात. त्यामुळे नामस्मरण करत चला. एकदा तुम्ही नामस्मरण, छोट्या छोट्या सेवा करायला सुरुवात केल्या की हळूहळू तुमचं मन स्थिर होतं, चित्त एकाग्र होतं आणि मग तुम्हाला पारायण वगैरे करत असताना तुमचं मन लागतं. मग त्या पारायणाची अनुभूती तुम्हाला येते, तुम्ही ज्या सेवा करताय, जे उपाय करते करत आहात त्याची अनुभूती तुम्हाला येते. तुम्हाला दत्त महाराजांना फक्त एकच प्रार्थना करायची आहे की महाराज, माझं चित्त तुमच्या सेवेमध्ये एकाग्र होऊ द्या, मन स्थिर राहू द्या, तुम्ही मला तुमच्या चरणांशी कायम स्थान द्या. एवढं जरी तुम्ही बोललात ना तरी दत्त महाराज तुमच्यावरती आणि तुमच्या कुटुंबावरती सदैव कृपा आशीर्वाद ठेवतील. कारण आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की आपण दत्त महाराजांसाठी किंवा आपल्याला दत्त महाराज किती प्रिय आहेत यापेक्षा दत्त महाराजांना आपण प्रिय आहोत हे महत्त्वाचं आहे.
आणि जेव्हा दत्त महाराजांना तुम्ही प्रिय असाल तेव्हाच तुमच्याकडून या सगळ्या सेवा घडत असतात. त्यामुळे दत्त महाराजांची अनुभूती म्हणजे काय किंवा अनुभव म्हणजे काय तर ते हेच आहे. तर आजच्या या व्हिडिओमधून मी अगदी छोटीशी माहिती तुमच्यासोबत शेअर केलेली आहे की जे भक्त म्हणतात ना की मी खूप सेवा करते पण मला दत्त महाराजांची अनुभूती येत नाही, तर तुम्हाला अनुभूती म्हणजे काय हे सगळ्यात आधी जाणून घेतलं पाहिजे. आणि ह्या सगळ्या गोष्टी जर तुमच्यासोबत घडत असतील तर तुम्हाला एवढंच लक्षात ठेवायचं आहे की दत्त महाराजांचा कृपा आशीर्वाद तुमच्यावरती आहे, दत्त महाराजांची अनुभूती तुम्हाला आलेली आहे, अनुभव तुम्हाला आलेला आहे. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट नक्की करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth. Bless you all.